badlapur च्या कात्रप परिसरातील नागरिकांची आता पाणी टंचाईतून लवकरच मुक्तता होणार आहे. कारण अनेक वर्षांपासून कात्रप परिसरातील नागरिकांचा प्रलंबित असलेला पाण्याचा प्रश्न आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नातून मार्गी लागलाय. कात्रप परिसरातील नागरिकांसाठी आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नामुळे शासनाच्या पाणी पुरवठा योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या 4 जलकुंभांचं आज भूमिपूजन करण्यात आलं. कार्मेल शाळेजवळ आज सकाळी आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते जलकुंभांचं भूमिपूजन पार पडलं. यावेळी बोलताना अनेक दिवसांपासून कात्रप परिसरातील नागरिक पाण्यासाठी संघर्ष करत होते. मात्र आता शासनाच्या योजनेमधून 20 लक्ष लिटर पाण्याची साठवणूक क्षमता असलेल्या पाण्याच्या टाकीचं कार्मेल शाळेजवळ भूमिपूजन करण्यात आलं असून लवकरच या कामाला सुरुवात होईल. त्याचबरोबर इतर 3 ठिकाणी देखील जलकुंभांचं उद्घाटन करण्यात येत असून कात्रप परिसरातील नागरिकांची पाणी टंचाईतून लवकरच मुक्तता होणार असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं.
खरं म्हणजे कात्रप परिसरामध्ये पाणी टंचाईला खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक संघर्ष करत होते. बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न मार्गी लागत नव्हता. सध्या नवीन योजना व्हायला अवधी होता, म्हणून त्यासाठी आपण त्याच्या अगोदर काही जलकुंभ मंजूर करून घेतले. त्यापैकी 4 जलकुंभांचे आज भूमिपूजन करतोय. साधारण 20 ते 25 लाखाच्या दरम्यान एक एक जलकुंभ आहे. त्यामुळे जवळजवळ
4000 लोक, 4000 कोटी.
त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणाने पाण्याचा साठा badlapur मध्ये वाढण्यासाठी याची मदत होईल. या कार्मेल स्कूल या एरियामध्ये मोठ्या प्रमाणातले टावर उभे राहतात, मोठ्या मोठ्या इमारती उभ्या राहतात आणि मोठ्या प्रमाणातला डेव्हलप भाग आहे. त्यामुळं नागरिकांना गरज होती, ती आज पूर्ण झाली. आज त्याचं भूमिपूजन झालं आहे रितसर, आणि त्याच्याहीपेक्षा हे काम 3 ते 3.5 महिन्यामध्ये पूर्ण करण्याची स्पष्ट सूचना त्या कॉन्ट्रॅक्टरना दिलेल्या आहेत. चारही टाक्यांची कामं एकाच दिवशी आज सुरू करतोय आणि उद्यापासून चारही ठिकाणी काम चालू होईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.